श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मंगल तुम्हा सर्वांचं नवीन एका व्हिडिओमध्ये अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. जसे घटस्थापनेला विशेष महत्त्व आहे, अगदी तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये आपण देवीची किती मनोभावे सेवा, पूजा, अर्चना करतो त्यालाही तेवढेच महत्त्व आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसात देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते. तिथीप्रमाणे दरवर्षी अश्विन शुक्ल प्रतिपदेला घटस्थापना होते आणि शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात होते. पुढे नऊ दिवस पूजा केल्यानंतर दहाव्या दिवशी दसरा असतो. मात्र यंदा नवरात्र उत्सव नऊ नाही तर दहा दिवसांचा असणार आहे. त्यामुळे अनेकांच्या मनामध्ये गोंधळ निर्माण झालेला आहे की कोणती माळ कोणत्या दिवशी आहे, कोणत्या माळेला आपल्याला कडाकणी बांधायची आहेत, कोणत्या माळेला आपल्याला कन्यापूजन करायचं आहे, देवीची ओटी कोणत्या माळेला भरायची आहे, होम हवन करायचं आहे. कारण यंदा नवरात्र ही दहा दिवसांची आहे आणि याचं मुख्य कारण म्हणजे तृतीया तिथीची वृद्धी झालेली आहे. यावर्षी अश्विन शुक्ल तृतीयेचा एक दिवस वाढलेला आहे. चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर असे दोन दिवस ही तृतीया तिथी आहे आणि दोन दिवस एक तिथी सूर्योदयाला आली की त्याला वृद्धी झाली असे म्हणतात. त्यामुळे यावर्षी नवरात्र ही नऊ दिवसांची नसून दहा दिवसांची असणार आहे. अनेक स्त्रियांना असे प्रश्न पडले आहेत की कोणत्या माळेला आपल्याला काय करायचं आहे, तर हे मी सर्व तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लगेच आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. नवरात्रीमध्ये रोजच्या ज्या काही सेवा असतात तर त्या आपण अगदी मनापासून करत असतो. त्यामध्ये दोन वेळेस देवीची आरती करणे, दिवाबत्ती करणे, घटाला रोज माळ चढवणे, रोजचा नैवेद्य, घटाला माळपाणी करणे, त्याचबरोबर काही जणांचा दुर्गा सप्तशतीचा पाठ असेल, काही जणांचं कुंकुमार्चन करायचं असेल, अखंड दिव्यामध्ये तेल घालणं असेल, दिव्याची काळजी घेणं असेल, या रोजच्या सर्व सेवा आपल्या चालू असतात. या सेवा करण्यासोबतच नवरात्रीच्या या नऊ दिवसांमध्ये दहा दिवसांमध्ये काही विशेष विशेष दिवशी काही विशेष गोष्टी करण्याला सुद्धा जास्त महत्त्व आहे. तर पहिला प्रश्न असा आहे की देवीला कडाकणी कोणत्या माळेला बांधावी? सर्वांना माहितीच असेल की नवरात्रीमध्ये देवीला कडाकणीचा पण नैवेद्य दाखवला जातो, कडाकणी बांधली जाते. तर ही कडाकणी तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी या दिवशी बांधू शकता. अनेक जण सप्तमीला म्हणजे सातव्या दिवशी कडाकणी बांधतात, पण तुम्हाला जर जमत नसेल किंवा तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही अष्टमी आणि नवमीला पण तुम्ही कडाकणी बांधू शकता. तर यावर्षी एकोणतीस सप्टेंबर रोजी सातवी माळ असणार आहे. या दिवशी तुम्ही कडाकणी बांधू शकता. जमलं तर जमलं या दिवशी तुम्हाला जमलं नाही तर अष्टमी किंवा नवमीला सुद्धा तुम्ही कडाकणी बांधू शकता. तर मंगळवारी तीस सप्टेंबर रोजी अष्टमी तिथी आहे, या दिवशी तुम्ही कडाकणी बांधू शकता. आणि एक ऑक्टोबरला नवमी आहे, या दिवशी जरी तुम्ही कडाकणी बांधली तरीही चालेल. म्हणजेच तुम्ही सप्तमी, अष्टमी, नवमी या तिन्ही दिवसापैकी तुम्हाला जेव्हा शक्य असेल तेव्हाही तुम्ही कडाकणी बांधू शकता. कडाकणी बांधताना त्या एकूण पाच, सात, नऊ अशा पद्धतीने बांधू शकता.
आमच्याकडे कडाकणी बांधताना या कडाकणी नऊ केल्या जातात आणि नऊ बांधल्या जातात. तसेच आपल्या घरामध्ये सुद्धा जे घट आहे तर त्यावरती सुद्धा कडाकणी बांधली जाते. तर तुम्ही तुमच्याकडे ज्याप्रमाणे पाच, नऊ, सात जशी कडाकणी बांधत असतील त्याप्रमाणे तुम्ही तशी माळ करून बांधायची आहे. तर आमच्याकडे नऊ कडाकण्यांची माळ बाहेर देवीच्या मंदिरात आणि घरात सुद्धा नऊच बांधली जाते. जशा प्रकारे आपण घटावरती माळ बांधतो अगदी त्याच प्रकारे तुम्ही कडाकण्याची माळ करून ती सात, पाच, नऊ यापैकी या, या प्रकारे पाच कडाकण्यांची माळ, सात कडाकण्यांची माळ अशा प्रकारे माळ बनवायची आहे आणि ती माळ तुम्ही देवीच्या घटावरती बांधायची आहे. तसेच त्यामध्ये देवीचे दागिने सुद्धा बनवले जातात. तर आपल्या घरात घटावरती पाच कडाकण्यांची माळ, त्यामध्येच काही देवीचे दागिने पण असतात, तर त्याच पिठाचे आपल्याला दा देवीचे दागिने बनवायचे असतात. त्यामध्ये वेणी, फणी, आरसा, बांगड्या, हार, जोडवी, माळ, पैंजण, कानातले, हात, खाऊचं पान हे सर्व करून त्या पिठाचे हे सर्व बनवून ते तळायचे आणि एका दोऱ्यामध्ये बांधून त्याची माळ करून आपल्या घरातील घटावरती बांधली जाते. हे आपण सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला आपण ही कडाकणी बांधू शकतो. आणि जेव्हा तुम्ही बाहेर मंदिरामध्ये जाता तेव्हा फक्त तुम्ही पाच, सात किंवा नऊ कडाकण्यांची माळ करून घ्यायची आहे. मंदिरात त्या ठिकाणी जाऊन तुम्ही सप्तमी, अष्टमी किंवा नवमीला या दिवशी कडाकणीची माळ बांधायची आहे. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा की जे लोक नवमीला कडाकणी बांधणार आहेत त्यांनी घट उठवायच्या आधी कडाकणी बांधायची आहेत आणि मग जो काही तुमचा नैवेद्य दाखवायचा असेल, तळी भरायची असेल ते सर्व तुम्ही करून मग घट उठवायचे आहेत. तर घट कसे उठवायचे, कधी उठवायचे याचा सविस्तर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती लवकरच येईल. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की देवीची ओटी कोणत्या माळेला भरावी? तर ज्यांना देवीची ओटी भरायची आहे त्यांनी अष्टमीला पण भरू शकता आणि नवमीला पण भरू शकता. लक्षात ठेवा, देवीची ओटी आपल्याला यथाशक्ती भरायची आहे. त्यांनी देवीला साडी नेसवली म्हणून आपण साडी घ्यावी किंवा त्यांनी देवीला हे केलं म्हणून ते द्यावं असं काहीही नसतं. आपल्या इच्छेप्रमाणे आपण त्या ठिकाणी ओटीमध्ये साहित्य ठेवायचे आहे. तुम्ही साडीने पण ओटी भरू शकता किंवा फक्त खणा नारळाने पण ओटी भरू शकता. देवीच्या मूळ पीठावर जाऊन ओटी भरणं शक्य असेल तर तिथे जाऊन सुद्धा तुम्ही भरू शकता किंवा आपल्या जवळच्या आसपासच्या ठिकाणी सुद्धा कुठे देवीची स्थापना केलेली असेल तर त्या ठिकाणी पण तुम्ही ओटी भरू शकता किंवा आपल्या गावामध्ये अंबाबाईचं मंदिर असेल त्या ठिकाणी पण तुम्ही ओटी भरू शकता. आणि कुठेही बाहेर जाणं शक्य नसेल तर आपल्या घरामध्ये ज्या ठिकाणी घटस्थापना केलेली असेल त्या ठिकाणी पण तुम्ही ओटी भरू शकता आणि ते साहित्य नंतर तुम्ही एखाद्या गरजू स्त्रीला दान करू शकता. ही देवीची ओटी आपण अष्टमी आणि नवमीला भरायची असते. तर तुम्ही यथाशक्ती यथाभक्ती तुमच्या इच्छेनुसार तुम्ही ही ओटी भरू शकता.
त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की कन्यापूजन कोणत्या दिवशी किंवा कोणत्या माळेला करावे? नवरात्रीमध्ये अनेक जण कन्यापूजन करतात. त्या कन्यांना साक्षात आपण देवीचं रूप मानून आपण त्यांची ओटी भरत असतो. त्यांना काहीतरी प्रसाद आपण देत असतो. मग त्यामध्ये कोणी भोजन देतं, कोणी फक्त गोडाधोडाचा एखादा प्रसाद देतं, काही जण खीर देतात. तुम्ही तुमच्या यथाशक्तीनुसार करू शकता. कोणतीही गोष्ट असो, फक्त आपण मनोभावे केली तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळते. तर ज्यांना कन्यापूजन करायचं आहे तर त्यांनी ते अष्टमी आणि नवमी तिथीला करू शकता. काही जण सप्तमीला पण करतात, पण शक्यतो अष्टमी आणि नवमीला या दिवशी जास्त जण करतात. जर तुम्हाला या तिन्ही दिवसापैकी शक्य नसेल किंवा तुम्हाला वाटत असेल की पुढे काहीतरी अडचण येईल महिलांना वगैरे, तर त्यांनी या नऊ दिवसांपैकी एखाद्या दिवशी कन्यापूजन हे अवश्य करू शकता. आणि जरी या नऊ दिवसांमध्ये काही कारणास्तव कन्यापूजन करायला तुम्हाला जमणं जमलंच नाही किंवा कन्यापूजन करायचं राहून गेलं तर त्यांनी कोजागिरी पौर्णिमेला कन्यापूजन केलं तरीसुद्धा चालू शकतं. त्यानंतर पुढचा प्रश्न असा आहे की देवीला पुरणपोळीचा नैवेद्य कधी दाखवायचा? तर घट उठवण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर घट उठवण्यापूर्वी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवायचा असतो. आपल्याकडे पूर्वीपासून जी परंपरा चालत आलेली आहे त्या दिवशी आपण घट उठवायचे आहेत. काही जण नवमीला घट उठवतात तर काही जण दसऱ्याला उठवतात. घट उठवायच्या दिवशीच सकाळी आपल्याला पुरणपोळीचा नैवेद्य दाखवून मग घट उठवायचे आहेत. काही जण गारवा म्हणून त्या घटामध्ये त्या दिवशी दहीभात पण थोडासा टाकतात. तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्यानुसार तुम्ही करू शकता किंवा आपल्या घरातील वडीलधारी जी मोठी माणसं असते त्यांना विचारून सुद्धा तुम्ही हे सर्व करू शकता. आणि आपण घटावरती जो नारळ ठेवलेला असतो तर तो तर घट उठल्यावरती तो नारळ आपल्याला लगेच फोडून प्रसाद म्हणून द्यायचा आहे. घट उठवायला आपल्याला आजूबाजूची जी काही पुरुष मंडळी आलेली असतात किंवा जी लहान मुले आलेली असतात त्यांना तो नारळ प्रसाद म्हणून आपण देऊ शकतो. काही जण हा नारळ फोडत नाही, तर ज्यांना फोडायचा नसेल त्यांनी विसर्जन पण करू शकता. जशी तुमच्याकडे पद्धत असेल त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. ज्यांना फोडायचा असेल त्यांनी फोडू शकता आणि प्रसाद म्हणून खाऊ शकता. पण ज्यांच्याकडे फोडायची पद्धत नसेल, विसर्जन करण्याची पद्धत असेल तर त्यांनी विसर्जन केला तरीही चालेल. तुम्ही जर घट दसऱ्याला उठवणार असाल तर असंही आपण दसऱ्याच्या दिवशी काहीतरी गोडधोड बनवत असतो. काही जण या दिवशी पुरणपोळी बनवतात किंवा अनेक जण वेगवेगळे पदार्थ, गोडाधोडाचे पदार्थ बनवतात. या दिवशी आपण एकमेकींच्या घरी जाऊन अभिष्ट चिंतन करतो, एकमेकांना सोने म्हणून आपट्याची पाने देतो, शुभेच्छा देतो. तर या दिवशी सर्वजण एकमेकांना सोने देतात आणि सोने देताना सोने घ्या सोन्यासारखं राहा असेही म्हणतात. कारण दशमीच्या दिवशी देवी विजय स्वरूपात असते, म्हणजेच महिषासुरावर विजय प्राप्त केल्याने आपण त्यांचा आनंद उत्सव या दिवशी साजरा करत असतो. म्हणूनच आपण दसरा हा सण साजरा करतो.
त्याचबरोबर नवरात्रीच्या दिवसांमध्ये देवीला लाल भोपळ्याचा पण नैवेद्य दाखवला जातो. अनेक ठिकाणी ही पद्धत असेल किंवा काही ठिकाणी नसेल, पण आमच्या इकडे देवीला लाल भोपळ्याचा नैवेद्य दाखवला जातो. अष्टमी किंवा नवमीला हा नैवेद्य दाखवला जातो. ज्यांचा उठता बसता उपवास आहे, म्हणजेच जो शेवटचा उपवास असतो घट उठव उठवतानाचा, तर तो तर तेव्हा आपल्याला या दिवशी लाल भोपळ्याचा नैवेद्य दाखवायचा असतो. तर या दिवशी लाल भोपळा कापून त्या भोपळ्याचे चौकोनी असे तुकडे केले जातात आणि मग ते उकडून त्याचा नैवेद्य देवीला दाखवला जातो. ज्यांचा नवरात्रीचा नऊ दिवसांचा उपवास आहे त्यांनी हा भोपळा खायचा पण असतो. शक्यतो अष्टमीच्या दिवशी हा भोपळा कापतात आणि त्याचा नैवेद्य दाखवतात. त्याचबरोबर या दिवशी देवीला बलिदान पण दिलं जातं, कोहळा कापला जातो. अष्टमीच्या दिवशी ज्या ठिकाणी देवीची स्थापना झालेली असते त्या दिवशी होम हवन करतात, त्या ठिकाणी कोहळा कापला जातो. तर अशा प्रकारे तुमच्या भागामध्ये पूर्वीपासून ज्या रूढी परंपरा आहेत त्यानुसार तुम्ही हे सर्व करू शकता. एकोणतीस सप्टेंबर रोजी सातवी माळ असणार आहे. या दिवशी तुम्ही कडाकणी बांधू शकता. तसेच अष्टमी तिथी ही तीस सप्टेंबर रोजी असणार आहे. या दिवशी जर तुम्हाला जमलं तर तुम्ही कन्यापूजनही करू शकता. आणि एक ऑक्टोबर रोजी नवमी तिथी आहे, तर या दिवशी जरी तुम्हाला या दोन्ही दिवशी कडाकणी बांधायला जमली नाहीत किंवा कन्यापूजन करायला जमलं नाही तर तुम्ही एक ऑक्टोबरला केलं तरीही चालू शकतं. आणि दोन ऑक्टोबरला आपल्याकडे दसरा हा सण साजरा केला जाणार आहे. बघा, बसता उपवास तर आपला झालेला आहे. आता उठता उपवास कसा करायचा, तर ज्यांच्याकडे दसऱ्याच्या दिवशी उपवास सोडण्याची पद्धत आहे तर त्यांनी एक ऑक्टोबरला उपवास धरायचा आहे, म्हणजेच नवमी तिथीला उपवास धरायचा आहे. आणि दोन ऑक्टोबरला दसऱ्याचा दसऱ्याचा जो काही आपला नैवेद्य आहे गोड, तर तो खाऊन तुम्ही उपवास सोडू शकता. आणि ज्यांच्याकडे अष्टमीला उपवास सोडण्याची पद्धत आहे तर त्यांनी तीस तारखेला उपवास हा धरायचा आहे आणि एक ऑक्टोबरला पुरणपोळीचा नैवेद्य करून देवीला दाखवून मग तुम्ही हा उपवास सोडायचा आहे. तर I hope तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. अजूनही काही तुमच्या शंका असतील तर मला कमेंटद्वारे नक्की विचारू शकता. चला तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.